नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की नंबर टॉपची जी काही व्हरायटी आहे ती म्हणजेच कोणती, म्हणजे कापूस पिकाविषयी आपण टॉप वन कोणते निवड करायचे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, जर बघायला गेलं तर आपण नक्की कुठे चुकतो, तर आपण ज्या वेळेस कापूस पिकाची लागवड करतो त्यावेळेस आपल्याला जमिनीचा प्रकार लक्षात घेणं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, जमिनीचा मुद्दा म्हणजे नक्की काय, आपली जमीन भारी, हलकी आणि मध्यम स्वरूपाची आहे का, हा मुद्दा लक्षात घेऊनच आपण बियाण्याची लागवड केली पाहिजे. तसेच मित्रांनो, जमिनीचा प्रकार लक्षात घेणं म्हणजे इथंच म्हणजे आपलं संपूर्ण गणित बरोबर झालं हा विषय नाही आहे. तर त्यानंतर आपल्याला दुसरा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजेच बियाण्याचे प्रकार. तर जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला बियाण्याचा प्रकार देखील निवड करणं खूप गरजेचं आहे. ते म्हणजे कसं, जर जमीन हलकी आणि मध्यम स्वरूपाची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला शॉर्ट ड्युरेशनच्या व्हरायट्या घ्यायच्या आहेत आणि जमीन जर ओलीत म्हणजेच भारी स्वरूपाची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लाँग ड्युरेशनच्या व्हरायट्या घ्यायच्या आहेत. बरेच शेतकरी लागवड करताना हेच महत्त्वाचं गणित चुकतात आणि हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात न घेता लागवड करतात आणि लागवड केल्यानंतर त्या ठिकाणी उत्पादनात म्हणजेच खूप काही तोटा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल तर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं, तेही कमी खर्चात, कुठलाही टॉनिक स्टिम्युलंट नाही, तर तुम्ही अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरला डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती आणि विशेष म्हणजे कापूस पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न ॲप फॉलो करून फायदा घेत आहे, तेही कमी खर्चात चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेत आहे. तुम्ही अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनलला किंवा फेसबुक, इन्स्टा असेल त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांचे लाखो फीडबॅक बघू शकता. तर आत्ताच तुम्ही अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा. तर मित्रांनो, जमिनीचा प्रकार आणि तसंच बियाण्याचा प्रकार हा लक्षात घेऊन आपल्याला लागवड करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात आणि सविस्तर पद्धतीने अशा टॉप व्हरायट्या सांगते जेणेकरून तुम्हाला चांगलं उत्पादन देतील. तर मित्रांनो, जी नंबर एकची व्हरायटी आहे ती म्हणजेच प्रभात सीड्स कंपनीची सुपरकॉट. तर मित्रांनो, ही मध्यम ते भारी जमीन म्हणजेच बागायती वाण आहे. तर ओलीत क्षेत्रात तुम्ही याची लागवड करू शकता. बोंडाचं वजन पाच ते सहा ग्रॅम आहे. कीड रोगास सहनशील वाण आहे आणि भरघोस उत्पादन देणारं वाण आहे. तर मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांची पसंती म्हणजेच सुपरकॉट ठरते. तर तुम्ही सुपरकॉट या वाणाची निवड करू शकता. तसेच मित्रांनो, नंबर दोनचे टॉप व्हरायटी आहे ते म्हणजे साई भव्य सीड्सचे सुपर टार्गेट. तर मित्रांनो, याचं बोंडाचं वजन सरासरी सहा ग्रॅम प्रतिबोंड आहे. याचा कालावधी एकशे पासष्ट एकशे ऐंशी दिवस आहे. आणि तसंच बघायला गेलं तर रोग म्हणजे सहनशील वाण आहे, भरघोस उत्पादन देणारं वाण आहे. तसंच मित्रांनो, नंबर टॉपची व्हरायटी आहे ती म्हणजे श्रीराम सीड्स पंच. तर कोरडवाहू आणि बागायती ह्या दोघं क्षेत्रात हे वाण तुम्ही लागवड करू शकता. बोंडाचं वजन सरासरी सहा ते सात ग्रॅम आहे. याचा कालावधी एकशे चाळीस तर एकशे पंचेचाळीस दिवसाचा आहे. तसंच कीड रोगात सहनशील वाण आहे आणि पाण्याचा ताण सहन करणारे वाण आहे. जर अधिक पाऊस झाला तर ही जी व्हरायटी आहे ही पाण्याचा ताण सहन करून ठेवते. तर ज्यांचं जमीन वगैरे चिभाळ असेल किंवा तिथं पाण्याचा निचरा होत नसेल किंवा नदीकिनारी शेत असेल तर पानबसन जमीन असेल तर या वाणाचं तुम्ही लागवड करू शकता आणि चांगल्या प्रकारे उत्पादन तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर जमिनीचा प्रकार आणि बियाण्यांचा प्रकार हे लक्षात घेऊन जर तुम्ही लागवड केली आणि अमृत पॅटर्न पद्धतीने तुम्ही नियोजन फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक एकरी पस्तीस तर चाळीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकता.